श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपल्या काही सवयी अशा असतात की ज्या सवयींमुळं आपल्या घरामध्ये दरिद्रता येते, आपल्या घरात लक्ष्मी कधीच नांदत नाही. काही गोष्टी अशा असतात की जे वडीलधारी मंडळी आपल्याला सांगत असतात की ही गोष्ट करा, ही गोष्ट करू नका, ह्या गोष्टी टाळा. आपण मात्र त्याकडं दुर्लक्ष करतो, पण त्यामागं खूप मोठ्या गोष्टी दडलेल्या असतात आणि आपण त्या गोष्टी करतो आणि त्यामुळं आपल्याला दरिद्रता येते. अशा कोणत्या गोष्टी आहेत, चला पाहूयात. 1 नंबर, तुम्ही कधीही स्वयंपाकघरात अस्वच्छ भांडी खूप वेळ तसेच ठेवू नयेत. जेवण झाल्यावर लगेचच ती भांडी धुवून ज्यांच्या त्यांच्या जागी ठेवायला हवीत. अनेक लोकांची अशी सवय असते की रात्री जेवल्यावर भांडी न धुता सकाळपर्यंत ती तशीच ठेवतात. पण या सवयीमुळं तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते. त्यामुळं स्वयंपाकघरात कधीही अस्वच्छ भांडी ठेवू नका. यामुळं राहू केतूचा अपशकून तुमच्या घरावर पडतो. याशिवाय जेवणानंतर कधीही ताटात हात धुवू नका. असं केल्यामुळं तुम्ही तुमचं भाग्य कमकुवत बनवता. नंबर 2, आजकाल असं दिसून येतं की काही लोक आपल्या पलंगावरच बसून काहीही काम करू लागतात. टीव्ही पाहत असताना पलंगावरच जेवण करू लागतात. पण ही सवय खूप वाईट आहे. यामुळं घरातील लक्ष्मी रुजते. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवण करणं टाळावं असं सांगितलंय. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवण केल्यामुळं वास्तुदोष निर्माण होतो. यामुळं आपला पलंग अस्वच्छ होतो आणि घरातील सुख शांती बिघडते. तसंच अनेकदा आळसामुळं किंवा आपल्या सवयींमुळं काही लोक स्वयंपाकघर स्वच्छ करण्याऐवजी स्वयंपाक बनवून तसेच अस्वच्छ ठेवतात. नंबर 3, शास्त्र आणि पुराणांमध्ये झोपेचं वेळापत्रक निश्चित केलंय. सूर्योदयाच्या आधी उठणं आणि रात्रीच्या वेळी झोपणं खूप चांगलं सांगितलंय. पण काही लोक आळसामुळं सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोपेतच राहतात, जे खूप अपशकुनी मानलं जात आहे की ज्यामुळं माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर नाराज होतात आणि त्या घर सोडून जातात. नंबर 4, दररोज पूजा केल्यानंतर पूजाघर किंवा मंदिर स्वच्छ करा. पूजाघर कधीही अस्वच्छ ठेवू नका. असं केल्यामुळं तुमच्या घरात प्रगती होते आणि माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्याबरोबर राहते. म्हणजेच आपण आपलं मंदिर जे आहे किंवा पूजाघर जे आहे ते दररोज पूजा झाल्यानंतर स्वच्छ करून ठेवावं. जर तुम्ही दररोज पूजा करत नसाल तरीही मंदिरात कधीही धूळ जमा होऊ देऊ नका. असं केल्यामुळं तुमच्या घरात दरिद्रता तयार होते, मानसिक तणाव कायम राहतो. चंदन घासल्यावर तो थेट देवाला लावू नये, हे शुभ मानलं जात नाही. चंदन आधी एखाद्या पत्रावर ठेवा आणि नंतर देवी देवतांना अर्पण करा. तसेच रात्रीच्या वेळी पूजाघर कधीही रिकामं ठेवू नका. देवांच्या मूर्ती आणि फोटोवर एखादं कापड टाका किंवा पूजाघराच्या दरवाजावर पडदा लावा. यामुळं मूर्तीदोष होणार नाहीत. नंबर 5, वास्तुशास्त्रानुसार रात्री कपडे धुणे टाळावे. असं केल्यानं घरात नकारात्मकता येते. कारण रात्री नकारात्मक ऊर्जा जास्त प्रभावशाली असते. म्हणूनच रात्री कपडे धुण्यामुळं घरातील व्यक्ती आजारी पडू शकते. याशिवाय अनेक लोक रात्री झाडू लावत असल्याचं पाहिलंय. वास्तुशास्त्रात संध्याकाळी नंतर झाडू लावण्यावर कठोर मनाई करण्यात आली आहे. नंबर 6. नखे चघळण्याची सवय अनेक लोकांमध्ये दिसून येते. नखे चघळणाऱ्या लोकांचा सूर्य दुर्बळ होतो. अशा लोकांना डोळ्यांच्या समस्या निर्माण होतात आणि विनाकारण अपयशाला सामोरं जावं लागतं. तसेच काही लोकांची सवय असते की इथं तिथं चप्पल टाकतात. चप्पल फेकण्याची ही सवय तुमच्या जीवनात नकारात्मकता आणू शकते. विशेषतः चप्पल कधीही मुख्य दरवाजावर ठेवू नये. यामुळं घरात माता लक्ष्मीचं आगमन थांबते. चप्पलासाठी नेहमी एक रॅक बनवून त्या त्यात ठेवाव्यात. नंबर 7. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर कुणालाही पैसे देऊ नयेत. असं केल्यानं तुमच्यावर कर्जाचा बोजा वाढतो आणि दिलेले पैसे बुडण्याचा धोका निर्माण होतो. त्यामुळे धनहानी होण्याची शक्यता असते. संध्याकाळनंतर दूध, दही आणि मीठ यासारख्या वस्तूंचे दान करू नये. या वस्तूंच्या दानामुळं आर्थिक परिस्थिती खालावते. ज्या लोकांच्या घरात मुख्य दरवाजावर अंधार असतो त्यांच्या अनेक कामात अडथळे येतात. त्यामुळं खूप मेहनत केल्यानंतरही त्यांना यश मिळत नाही. तर या काही गोष्टी सांगितल्या आहेत, या आपण नक्कीच टाळल्या पाहिजेत की ज्यांच्यामुळं आपल्या घरामध्ये दारिद्र्य येऊ शकतं. सो आपल्या घरामध्ये भरभराट येण्यासाठी या सगळ्या गोष्टी तुम्ही आजच टाळायला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ.